Maharashtra Corner YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात महत्त्वाची अपडेट आहे. लाडकी बहीण योजनेचा जून महिन्याचा 12वा हप्ता कधी जमा होणार याची उत्सुकता लाडक्या बहिणीला लागून राहिली होती. आता याबाबतची मोठी अपडेट समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेचा जून महिन्याचा 12वा हप्ता लवकरच जमा होणार आहे. या संदर्भात उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी मोठी बातमी दिली आहे. पावसाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला आयोजित पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितले की लाडकी बहीण योजनेचा जून महिन्याचा 12वा हप्ता जमा होण्याच्या प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. जून महिन्याच्या 12व्या हप्त्यासाठी एकूण 3600 कोटी रुपये मंजूर करण्यात आले असून ते DBT खात्यावर टाकण्यात आले आहे. यामुळे आता येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये जून महिन्याचा हप्ता लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. येत्या 2 ते 3 दिवसामध्ये लाडक्या बहिणींना जून महिन्याचा हप्ता मिळणार आहे. मित्रांनो, लेटेस्ट अपडेट, सरकारी योजना व नोकर भरतीची माहिती मिळविण्यासाठी आमच्या या Maharashtra Corner YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.